Hello to everyone, radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा ऑगस्ट. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक सकारात्मक विचार ऐकून करत असतो. यामागचा उद्देश इतकाच असतो की दिवसाची सुरुवात ही चांगल्या पद्धतीने व्हावी आणि एखादा चांगला विचार जो आपण ऐकतो त्या विचारामुळे आपल्यामध्ये दिवसभर ती पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी, म्हणजे आपण आपल्या ध्येयापर्यंत अगदी लवकर पोहोचू शकतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विचारधन हे सत्र. जर तुमच्यात स्वप्नांना मागे धावण्याचे धाडस असेल तर तुमची स्वप्न नक्की पूर्ण होतील. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, जर तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करायची असतील तर त्याकरता तुमच्यामध्ये धाडस असणं गरजेचं आहे, म्हणजेच तुमची स्वप्न पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, dinvishesh या सत्रात आपण काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना, त्यांच्या सविस्तर नोंदी, याचबरोबर काही महत्त्वाच्या आणि प्रसिद्ध अशा व्यक्तींच्या जन्म आणि मृत्यूच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेत असतो. तसंच या प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींनी केलेलं कार्य याविषयीची सुद्धा नोंद आपण dinvishesh या सत्रात करून घेत असतो. तेव्हा मित्रांनो, आजच्या म्हणजेच अठरा ऑगस्टच्या दिवसाचं विशेष काय आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम आजच्या दिवसाच्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना जाणून घेऊयात. आजच्याच दिवशी अठराशे साली ब्रिटिशकालीन भारतात कलकत्ता या ठिकाणी रिचर्ड वेलेस्ले यांनी फोर्ट विल्यम या महाविद्यालयाची स्थापना केली होती. अठरा ऑगस्ट अठराशे एक्केचाळीस साली जगात सर्वप्रथम ब्रिटनमध्ये राष्ट्रीय अग्निशमन दलाची स्थापना करण्यात आली होती. सन एकोणीसशे वीस साली अमेरिकेच्या संविधानात बदल करून स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळाला होता. विद्यार्थी मित्रांनो, तसं बघायला गेलं तर जगभरात स्त्रियांना काही ठराविक कालावधीनंतर अधिकार देण्यात आले आहेत. त्यात अमेरिका हा सुद्धा देश आहे बरं का. अमेरिकेत सुद्धा आधी स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हता, परंतु एकोणीसशे वीस साली अमेरिकेच्या संविधानात बदल करून स्त्रियांना हा अधिकार देण्यात आला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठावन्न साली बांगलादेशचे जलतरणपटू ब्रोजेन दास हे इंग्लिश खाडी पार करणारे पहिले आशियाई व्यक्ती बनले. ब्रोजेन दास हा भारतीय वंशाचा जलतरणपटू होता, जो इंग्लिश चॅनल इंग्लिश खाडी ओलांडणारा पहिला आशियाई होता आणि तो सहा वेळा पार करणारा पहिला व्यक्ती होता. एकोणीसशे बावन्नमध्ये पश्चिम बंगालमध्ये शंभर मीटर फ्रीस्टाईल जलतरण स्पर्धेत विजेतेपद त्यांनी पटकावलं होतं. याचबरोबर एकोणीसशे त्रेपन्न ते छप्पन्नमध्ये शंभर, दोनशे, चारशे आणि पंधराशे मीटर फ्रीस्टाईल पोहण्यात पूर्व पाकिस्तानमध्ये विजेतेपद त्यांनी पटकावलं होतं. याचबरोबर इटलीमध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न जुलैमध्ये कॅप्री बेट ते नेपल्स तेहतीस किलोमीटर लांब पल्ल्याच्या जलतरण स्पर्धेत तिसऱ्या स्थानावर त्यांनी विजेतेपद पटकावलं होतं. सप्टेंबर एकोणीसशे एकसष्टमध्ये फ्रान्स ते इंग्लंडपर्यंत इंग्लिश चॅनलवर सर्वात जलद पोहण्याचा जागतिक विक्रम देखील त्यांनी केला आहे. एकोणीसशे छप्पन्नमध्ये त्यांना ढाका विद्यापीठाने पुरस्कृत केलं होतं, तर एकोणीसशे साठमध्ये पाकिस्तान सरकारकडून त्यांना प्राईड ऑफ परफॉर्मन्स पुरस्कार देण्यात आला. याचबरोबर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये लॅटोनो ट्रॉफी म्हणजेच युनायटेड किंगडमच्या चॅनल स्विमिंग असोसिएशनकडून चॅनलचा राजा, एकोणीसशे शहात्तरमध्ये राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार बांगलादेशाकडनं, याचबरोबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्वातंत्र्य दिन पुरस्कार बांगलादेशकडनं मरणोत्तर त्यांना देण्यात आला होता. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. अठराशे अडुसष्ट साली फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ जुलिस जानसेन यांनी हेलियम वायूचा शोध लावला. हेलियम हा एक रंगहीन, गंधहीन, चवरहित, बिनविषारी उदासीन वायू आहे. हेलियम हे एक रासायनिक मूलद्रव्य असून त्याचा अणुक्रमांक दोन आहे. सर्व मूलद्रव्यांमध्ये हेलियमच्या वितळण्याचा आणि वायुरूप होण्याचा बिंदू हा सर्वात कमी आहे. हेलियम हा वायू हलका असून स्फोटक नसल्याने हायड्रोजनऐवजी उडवायच्या फुग्यांमध्ये हेलियमचा वापर होतो. हेलियमचा शोध अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्ट रोजी सूर्याच्या क्रोमोस्फिअरच्या लहरींच्या पटलातील गडद पिवळ्या रेघेवरून लागला होता. अठरा ऑगस्ट हा दिवस हेलियम डे म्हणून साजरा करण्यात येतो. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे एकोणपन्नास साली हंगेरी राष्ट्राने प्रजासत्ताक राष्ट्राची घटना स्वीकारली होती. सन एकोणीसशे एक्कावन्न साली पहिल्या पंचवार्षिक योजनेदरम्यान पश्चिम बंगालमधील खडगपूर येथे भारतीय तंत्रज्ञान या संस्थेची स्थापना करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया आजच्या दिवशी जन्मलेल्या काही विशेष व्यक्तींविषयी. या व्यक्तींनी इतिहासात उल्लेखनीय अशी कामगिरी करून आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी इतिहासात कोरलं आहे. अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचे आज जन्मदिन आहे. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. अठरा ऑगस्ट सतराशे साली मराठा साम्राज्याचे पहिले मराठा पेशवा शासक थोरले बाजीराव पेशवा उर्फ श्रीमंत बल्लाळ बाळाजी भट्ट यांचा जन्म झाला. सन सतराशे चौतीस साली मराठा साम्राज्याचे दहावे पेशवे रघुनाथराव पेशवे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे बहात्तर साली हिंदुस्थानी शास्त्रीय गायक, संगीतज्ञ, संगीत प्रसारक आणि गंधर्व महाविद्यालयाचे संस्थापक गायनाचार्य पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे साली भारतीय मुत्सद्दी व राजकारणी तसंच संयुक्त राष्ट्र महासभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष विजयालक्ष्मी पंडित यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे तेवीस साली माजी भारतीय कसोटी क्रिकेटपटू सदाशिव गणपतराव शिंदे यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चौतीस साली गुलजार या टोपण नावाने प्रसिद्ध असलेले भारतीय गीतकार, कवी, लेखक, पटकथा लेखक आणि चित्रपट दिग्दर्शक संपूर्ण सिंग कालरा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे छत्तीस साली अमेरिकन अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता आणि व्यावसायिक तसंच सन डान्स फिल्म फेस्टिवलचे संस्थापक रॉबर्ट रेडफोर्ड यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे छप्पन्न साली माजी भारतीय क्रिकेटपटू, भारतीय राष्ट्रीय वयोगटातील क्रिकेट व्यवस्थापक आणि केनिया राष्ट्रीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक संदीप मधुसूदन पाटील यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सदुसष्ट साली प्रसिद्ध पंजाबी व हिंदी गायक दलेर मेहंदी यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उत्कृष्ट कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे. आज अशाच काही विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. बाराशे सत्तावीस साली मंगोल साम्राज्याचे संस्थापक व महान क्रूर शासक सम्राट चंगेज खान यांचं निधन झालं. सन एकोणीसशे चाळीस साली अमेरिकन ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीचे कार्यकारी आणि क्रिस्लर कॉर्पोरेशनचे संस्थापक वॉल्टर क्रिस्लर यांचं निधन झालं. सन एकोणीसशे पंचेचाळीस साली महान भारतीय स्वातंत्र्य सेनानी व क्रांतिकारक तसंच राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य व आझाद हिंद सेनेचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवन कार्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन एकोणीसशे नव्वद साली प्रसिद्ध भारतीय हिंदी साहित्यकार, प्रचारक व सरस्वती या पत्रिकेचे संपादक तथा पत्रकार श्री नारायण चतुर्वेदी यांचं निधन झालं. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भारतीय मॉडेल, अभिनेत्री आणि लेखिका पर्सिस खंबाटा यांचं निधन झालं. सन दोन हजार आठ साली महाराष्ट्रीयन मराठी भाषेचे लेखक, रहस्यकथाकार व नाटककार नारायण धरप यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून विनम्र अभिवादन. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.